आज काय स्पेशलमध्ये चला तर बघू. घरी मेथी होती, त्या मेथीचे मग काय करायचे तर मेथी छान निवडून धुवून घेतली, चिरून घेतली, त्यात लसूण कुटून बारीक करून घेतला. त्यानंतर गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, बेसन आणि तांदळाचं पीठ ॲड केलं. त्यानंतर हळद, तिखट, मीठ, तीळ, थोडेसे तेल ॲड केले आणि एक छान डो बनवून घेतला. थोडे थोडे पाणी ॲड करत डो बनवून घ्यायचा आणि तो 5 ते 10 मिनिट झाकून ठेवायचा. त्यानंतर छोटे छोटे गोळे करून आपण पोळी जशी लाटतो त्याप्रमाणे लाटायला घ्यायचे आणि गॅसवर मंद आचेवरच छान भाजून घ्यायचे आहे. एकदम गॅस फुल पण नसावा आणि एकदम कमी पण नसावा, मीडियम हा गॅस असावा. आणि छान दोन्ही साईडनी तेल लावून आपण हे धपाटं भाजून घेणार. एकदम पौष्टिक असा पदार्थ हा तयार होतो. मुलांना सकाळी सकाळी भूक लागते तर छान त्यांच्या पोटात एकतर पालेभाजीसुद्धा जाते आणि पोटसुद्धा.